तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर म्हणजेच विठ्ठल नाना भूतकर यांनी 2 गाड्या फायनलसाठी पात्र केल्या आहेत. तर त्या नेमक्या कोणत्या गाड्या आणि कोणत्या सेममधून, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज पेडगाव येथे भव्य पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा भुंगा आणि चिमण्याच्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नाना दिसले. तर ह्या गाडीने सेमी क्रमांक 1मध्ये विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरले. तर दुसरी गाडी म्हणजेच सेमी क्रमांक 3मध्ये विठ्ठल नानांचा तेज आणि दिवाण्या, तर ह्या गाडीने सेमी क्रमांक 3मध्ये विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरले. म्हणजेच मित्रांनो, विठ्ठल नाण्याने आज 2 गाड्या फायनलसाठी पात्र केल्या. पहिली सेमी क्रमांक 1मध्ये भुंगा आणि चिमण्याची आणि दुसरी सेमी क्रमांक 3मधून तेजा आणि दिवाण्याची. तर कमेंट बॉक्समध्ये विठ्ठल नाना अशी नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला काय वाटते कोण होणार पेडगाव हिंदकेसरी मैदानाचा मानकरी, कमेंट करून नक्की सांगा.